गावातल्या गंगाराम काकांची गोष्ट. अगदी म्हणजे सरळमार्गी माणूस. पण झालं काय, त्यांच्या घराकडे जाणारा जो एकमेव रस्ता होता ना, तो त्यांच्या शेजारच्या एका व्यक्तीने बांधकाम करून पूर्णपणे अडवून टाकला. आता विचार करा, रोजची ये जा एकदम बंद. किती म्हणजे किती हैराण झाले असतील ते. कुणाला सांगावं, काय करावं, काही सुचेनासं झालं होतं. अगदी डोक्याला हात लावून बसले होते बिचारे. मग गावातल्याच कोणीतरी त्यांना महसूलशाही या आपल्या यूट्यूब चॅनलबद्दल सांगितलं. मग काय, त्यांनी लगेच व्हिडिओ पाहिला, चॅनलवर जो नंबर दिलाय त्यावर संपर्क साधला आणि सगळ्यात महत्त्वाचं, कायदेशीर मार्गाने गेले ते. अधिकाऱ्यांच्या मदतीने तो रस्ता पुन्हा मोकळा करून घेतला. आता बघा, गंगाराम काकांसारखी अडचण आज आपल्या समाजात खेड्यापाड्यात अनेकांना येते, पण योग्य माहिती नसते किंवा कुठे दाद मागावी हेच माहीत नसतं. मग लोक बिचारे गप्प बसतात, त्रास सहन करत राहतात. पण आता चिंता करायची गरज नाही. महसूल आणि कायद्यांबद्दल अशीच एकदम विश्वसनीय, अचूक आणि हो, तुम्हाला समजेल अशा सोप्या भाषेत माहिती हवी आहे का? मग जास्त विचार काय करताय? आत्ताच्या आत्ता महसूलशाही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदम निश्चिंत व्हा.
चला तर मग आज याच महत्वाच्या विषयावर बोलूया. सार्वजनिक उपद्रव म्हणजे नेमकं काय आणि त्यावर काय कायदेशीर कारवाई करता येते हे सगळं सविस्तर समजून घेऊया. आणि यासाठी आज आपल्या सोबत आहेत या विषयातले अनुभवी तज्ज्ञ, ज्यांनी गेली अनेक वर्षे या क्षेत्रात काम केलंय आणि खूप लोकांना मार्गदर्शन पण केलंय. नमस्कार, स्वागत आहे तुमचं. नमस्कार.
तर अनेकांसाठी हा शब्द कदाचित नवीन असेल किंवा ऐकला असेल पण नक्की अर्थ माहीत नसेल. सार्वजनिक उपद्रव, एकदम साध्या आपल्या नेहमीच्या भाषेत सांगाल का, हे प्रकरण नक्की आहे तरी काय?
नमस्कार. आणि तुम्ही अगदी बरोबर मुद्दा मांडलाय. सार्वजनिक उपद्रव हा शब्द कायद्यातला असला तरी त्याचा संबंध आपल्या रोजच्या जगण्याशी आहे, अगदी थेट.
सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास?
जी जागा आहे किंवा वस्तू किंवा हक्क जे सगळ्यांच्या वापरासाठी आहे, म्हणजे जनतेच्या.
सगळ्यांच्या म्हणजे उदाहरणार्थ?
हो, जसं की आपला सार्वजनिक रस्ता किंवा गावातली पायवाट, नदी, ओढा, सार्वजनिक विहीर, गावठाणची जागा, गायरान अशा ठिकाणी कोणीतरी बेकायदेशीरपणे अडथळा आणतो किंवा असं काहीतरी करतो ज्यामुळे लोकांच्या आरोग्याला किंवा सुरक्षितेला किंवा त्यांची जी सोय आहे त्याला बाधा येते, धोका निर्माण होतो.
अच्छा.
म्हणजे समजा सार्वजनिक ठिकाणी घाण करणं किंवा धोकादायक वस्तू ठेवणं किंवा अशी कोणतीही कृती ज्यामुळे लोकांना त्रास होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तर ही समस्या वैयक्तिक नाहीये, ती सार्वजनिक आहे, अनेकांसाठी त्रासदायक आहे. हे लक्षात ठेवलं की पुढचं सोपं होतं.
अच्छा, म्हणजे हे फक्त एका व्यक्तीपुरतं नाही तर सगळ्यांना होणारा त्रास आहे, हे महत्वाचं आहे.
आता हेच बघा ना, आपले जे शेतकरी बांधव आहेत किंवा गावातले सामान्य नागरिक, त्यांना त्यांच्या रोजच्या जीवनात नेमक्या कोणत्या प्रकारच्या गोष्टी सार्वजनिक उपद्रव म्हणून त्रास देऊ शकतात? काही नेहमी आढळणारे प्रकार सांगाल का?
हो, नक्कीच. आपल्या आजूबाजूला अशी अनेक उदाहरणं दिसतात बघा. सगळ्यात कॉमन म्हणजे सार्वजनिक रस्ता किंवा जी वहिवाटीची पायवाट असते ना, ती अडवणं.
म्हणजे कसं अडवणं?
म्हणजे कोणी रस्ता खोदतो किंवा बांधकाम साहित्य टाकून ठेवतो रस्त्यावर, भिंत बांधतो मध्येच किंवा गाडी अशी काही लावून ठेवतो की रस्ताच बंद होतो. दुसरं म्हणजे सार्वजनिक पिण्याच्या पाण्याची विहीर किंवा पाणवठा असतो गावात, त्याजवळ घाण टाकणं, जनावरं धुणं किंवा काही ठिकाणी तर चक्क तिथे शौचालय बांधतात.
अरे बापरे!
तिसरं म्हणजे सार्वजनिक जागा, जसं गावठाण किंवा गायराण, यावर अतिक्रमण करणं, तिथे बांधकाम करणं किंवा त्याचा खाजगी वापर सुरू करणं. अजून एक गंभीर बाब आहे, एखादी धोकादायक स्थितीतली जुनी विहीर किंवा खोल खड्डा असतो बघा सार्वजनिक जागेवर, आणि त्याला कुंपण वगैरे काही न घालता तसाच उघडा ठेवतात.
धोकादायक आहे ते तर.
हो ना, लहान मुलं किंवा जनावरं पडून अपघात होऊ शकतो. तसंच एखादी धोकादायक इमारत किंवा झाड जे पडण्याच्या स्थितीत आहे आणि त्यामुळे लोकांच्या जीवाला धोका आहे, हे सुद्धा सार्वजनिक उपद्रवातच येतं. क्विक फॅक्ट, तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो. दरवर्षी महाराष्ट्रभरात तहसीलदार आणि जे उपविभागीय अधिकारी कार्यालय आहेत तिथे अशा सार्वजनिक उपद्रवाच्या शेकडो तक्रारी येतात. पण खरं सांगायचं तर याहून कितीतरी जास्त प्रकरणं असतात जी केवळ योग्य माहिती नसल्यामुळे किंवा तक्रार करायला कोण पुढे येणार या विचारामुळे लोक सहन करत राहतात.
एक मिनिटं थांबा, मला आत्ताच आठवलं. मागच्या आपल्या एका व्हिडिओवर एका दर्शक मित्रानं कमेंट केली होती. त्यांच्या गावात अशी परिस्थिती आहे म्हणे की एका घरातून येणारं सगळं सांडपाणी ते थेट सार्वजनिक रस्त्यावर येतं आणि त्यामुळे तिथे प्रचंड दुर्गंधी पसरली आहे, डास वाढलेत आणि लोकांना चालणं पण मुश्किल झालंय. रोगराई पसरण्याचा पण धोका आहे. तर मग हे जे प्रकरण आहे हे सुद्धा सार्वजनिक उपद्रवामध्येच मोडेल का?
अगदी योग्य वेळी आठवण केली तुम्ही आणि एकदम महत्वाचा प्रश्न विचारला. होय होय, हे निसंशयपणे सार्वजनिक उपद्रवाचंच एक स्पष्ट उदाहरण आहे. आपलं जे फौजदारी प्रक्रिया संहिता आहे, म्हणजे क्रिमिनल प्रोसिजर कोड, CrPC ज्याला आपण म्हणतो, त्यात कलम 133 आहे.
कलम 133.
हो, त्याखाली हे स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की कोणत्याही घरातून, इमारतीतून किंवा जागेतून येणारं सांडपाणी, कचरा किंवा इतर कोणतीही घाण ज्यामुळे आसपास दुर्गंधी पसरते, लोकांच्या आरोग्याला धोका निर्माण होतो किंवा रोगराई पसरण्याची शक्यता वाढते किंवा लोकांना त्या जागेचा जो नेहमीचा वापर आहे तो करणं अशक्य होतो, तो एक गंभीर सार्वजनिक उपद्रव मानला जातो.
अच्छा.
ही गोष्ट जर नागरिकांनी वेळीच लक्षात घेतली आणि संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवली तर आपल्या गावात किंवा परिसरात स्वच्छतेच्या आणि आरोग्याच्या अनेक मोठ्या समस्या त्या व्हायच्या आधीच टाळता येऊ शकतात. हा फक्त त्रास नाहीये, आरोग्याचा गंभीर प्रश्न आहे हा.
पण एक मिनिटं थांबा हं.
आता गावात किंवा शहरात पण बघा, लोक काय म्हणतात की अरे, ही तर शेजार धर्माची गोष्ट आहे, थोडं एकमेकांनी समजून घ्यायचं असतं, कशाला उगाच भांडण वाढवायचं आणि थेट अधिकाऱ्यांपर्यंत जायचं, कचेऱ्यांपर्यंत. यात कितपत तथ्य आहे असं तुम्हाला वाटतं, की हा फक्त एक गैरसमज आहे लोकांना टाळायला लावण्यासाठी?
हा तर सगळ्यात मोठा आणि कॉमन गैरसमज आहे. आता हे खरं आहे की अनेक छोट्या मोठ्या गोष्टी, किरकोळ वाद हे शेजार धर्माने आपापसात बोलून सामंजस्याने मिटवता येतात आणि खरं तर ते मिटवावेच. आपण माणसं आहोत शेवटी, एकमेकांवर अवलंबून असतो.
बरोबर.
पण जेव्हा प्रश्न सार्वजनिक जागेचा येतो किंवा सार्वजनिक आरोग्याचा, सार्वजनिक सुरक्षिततेचा येतो किंवा सार्वजनिक सोयी सुविधेचा येतो, तेव्हा तो फक्त दोन व्यक्तींमधला किंवा दोन शेजाऱ्यांमधला खाजगी वाद राहत नाही. कारण त्याचा परिणाम हा सगळ्यांवर होत असतो, परिसरातील किंवा गावातील सर्वसामान्य लोकांवर. कोणाच्या तरी एका चुकीमुळे किंवा हलगर्जीपणामुळे सगळ्यांना त्रास होतो. कायद्याने यासाठीच तरतूद केली आहे की अशा सार्वजनिक हक्कांचं संरक्षण व्हावं. हा कायद्याने दिलेला हक्क आहे आपला, तो फक्त भांडणाचा किंवा मानामानाचा मुद्दा नाहीये. त्यामुळे शेजारधर्म जरूर पाळावा, पण तिथे जिथे तो सार्वजनिक हिताच्या आड येत नाही.
तुमचा अनुभव काय सांगतो? खाली कमेंट सेक्शनमध्ये आमच्यासोबत नक्की शेअर करा. आणि हो, हे पण लक्षात ठेवा, महसूल आणि कायद्यांशी संबंधित असे अनेक गैरसमज आपल्या मनात असतात. त्यातून बाहेर पडण्यासाठी आणि योग्य, कायदेशीर आणि खरी माहिती मिळवण्यासाठी MahsulShahi यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. तिथे तुम्हाला तुमच्या अनेक प्रश्नांची सोप्या भाषेत उत्तरं मिळतील. चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका.
अच्छा, म्हणजे आतापर्यंत आपण पाहिलं की रस्ता अडवणं, घाण करणं, अतिक्रमण करणं हे तर आलंच. पण या व्यतिरिक्त अजून काही गोष्टी आहेत का ज्या सार्वजनिक उपद्रवात मोडतात? उदाहरणार्थ, समजा एखादी खूप जुनी इमारत आहे, पडायला आलेली, धोकादायक, किंवा एखादं मोठं झाड वादळामुळे अगदी रस्त्यावर झुकलंय आणि ते कधीही पडू शकतं असं वाटतंय, लोकांना धोका आहे.
किंवा अजून एक उदाहरण घेऊ, गावात एखादं पिसाळलेलं कुत्रं फिरतंय किंवा मोकाट जनावर सुटलंय आणि ते लोकांना चावतंय किंवा धोका निर्माण करतंय, याचं काय? हे पण येतं का ह्याच कायद्याखाली?
हो, अगदी बरोबर. तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे आणि या गोष्टीसुद्धा सार्वजनिक उपद्रवामध्येच मोडतात. फौजदारी प्रक्रिया संहितेच्या त्याच कलम 133मध्ये याबद्दल स्पष्ट उल्लेख आहे.
अच्छा, त्यातच?
हो. एखादी धोकादायक इमारत किंवा एखादा तंबू किंवा एखादं झाड जे पडण्याच्या स्थितीत आहे आणि त्यामुळे तिथून येणाऱ्या जाणाऱ्या सामान्य लोकांच्या जीवाला किंवा मालमत्तेला धोका होऊ शकतो असं वाटत असेल, तर ते काढून टाकण्याचा किंवा सुरक्षित करण्याचा आदेश दंडाधिकाऱ्यांना आहे. त्याचप्रमाणे एखादं धोकादायक जनावर, जसं तुम्ही पिसाळलेल्या कुत्र्याचं उदाहरण दिलं, जे लोकांवर हल्ले करतंय किंवा त्याचा धोका आहे, अशा जनावराला पकडणं किंवा कोंडून ठेवणं किंवा सार्वजनिक सुरक्षा सुरक्षिततेसाठी अगदी नष्ट करणं गरजेचं असेल तर त्याबद्दलही कारवाई करण्याचे अधिकार याच कलमाखाली येतात. थोडक्यात काय, तर सार्वजनिक सुरक्षा आणि सुव्यवस्था धोक्यात आणणारी कोणतीही गोष्ट या कक्षेत येऊ शकते. म्हणूनच महसूलशाहीवर आम्ही अशा विविध पण तितक्याच महत्त्वाच्या कायदेशीर बाबींवर नेहमीच सोप्या भाषेत माहिती देत असतो, जेणेकरून लोकांना त्यांचे हक्क आणि कायदेशीर उपाय सहजपणे समजावेत.
भारीच. म्हणजे कायद्याने बऱ्यापैकी गोष्टींचा विचार केलेला आहे. आता सगळ्यात कळीचा मुद्दा आणि महत्त्वाचा प्रश्न. समजा एखाद्या व्यक्तीला आपल्या गावात, परिसरात असा उपद्रव दिसला किंवा त्याचा प्रत्यक्ष त्रास होतोय, तर त्या व्यक्तीने पहिली पायरी काय उचलावी? कुठे जावं, कुणाकडे तक्रार करावी, याची नेमकी प्रक्रिया काय आहे?
हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण इथेच अनेक लोक अडखळतात किंवा काय करावे हे त्यांना सुचत नाही. तर ऐका, जर तुम्हाला असा कोणताही सार्वजनिक उपद्रव दिसला किंवा त्याचा त्रास होत असेल तर घाबरून जायचं नाही किंवा गप्प बसायचं नाही. पहिली आणि सर्वात योग्य पायरी म्हणजे आपल्या भागातील तालुका दंडाधिकारी म्हणजे आपले तहसीलदार साहेब किंवा उपविभागीय दंडाधिकारी म्हणजे प्रांताधिकारी किंवा SDM ज्यांना म्हणतात, यांच्याकडे रीतसर तक्रार दाखल करणं.
तहसीलदार किंवा प्रांताधिकारी.
हो, ही तक्रार तुम्ही लेखी स्वरूपात देऊ शकता किंवा अगदी तोंडी जाऊन सुद्धा सांगू शकता, पण शक्यतो लेखी अर्ज दिलेला कधीही चांगला. त्यात त्रासाचं स्वरूप स्पष्टपणे लिहिलेलं असावं. फौजदारी प्रक्रिया संहिता म्हणजे CRPCच्या कलम 133 अन्वये या दोन्ही अधिकाऱ्यांना, तहसीलदार आणि प्रांत अधिकारी यांना सार्वजनिक उपद्रवाच्या तक्रारींची दखल घेऊन त्यावर कायदेशीर कारवाई करण्याचे महत्त्वाचे अधिकार दिलेले आहेत. त्यामुळे मदतीसाठी योग्य दार हेच आहे.
ओके, म्हणजे तहसीलदार किंवा प्रांत अधिकाऱ्यांकडे तक्रार करायची हे स्पष्ट झालं. आता समजा तक्रार केली, मग पुढे काय होतं? म्हणजे तक्रार मिळाल्यावर ते अधिकारी नक्की काय कारवाई करतात? लोकांना थोडं व्यवस्थित समजावं म्हणून जरा टप्प्याटप्प्याने सांगू शकाल का, स्टेप बाय स्टेप?
पहिले म्हणजे तक्रार किंवा माहिती प्राप्त होणे. सगळ्यात आधी तहसीलदार किंवा प्रांत अधिकाऱ्याला तुमच्या आमच्यासारख्या नागरिकांकडून लेखी किंवा तोंडी तक्रार मिळते. कधीकधी पोलिसांकडून अहवाल येतो किंवा अधिकारी स्वतःहून सुद्धा दखल घेऊ शकतात.
स्वतःहून पण?
अच्छा.
हो.
मग दुसरं, प्राथमिक खात्री आणि सशर्त आदेश काढणे. तक्रारीत तथ्य वाटलं किंवा परिस्थिती गंभीर वाटली तर अधिकारी ज्या व्यक्तीमुळे हा उपद्रव होतोय असं दिसतंय त्या व्यक्तीच्या नावे एक सशर्त आदेश काढतात. हा महत्त्वाचा कायदेशीर टप्पा आहे.
सशर्त आदेश म्हणजे काय नक्की?
त्यात साधारणपणे दोन स्पष्ट पर्याय किंवा सूचना दिलेल्या असतात. पर्याय एक, ज्या व्यक्तीमुळे उपद्रव होतोय तिला ठराविक मुदत दिली जाते, समजा 7 दिवस किंवा 15 दिवस. त्या मुदतीत तो उपद्रव म्हणजे रस्त्यावरचा अडथळा असेल, धोकादायक बांधकाम असेल, घाण असेल, ते स्वतःहून काढून टाकायला किंवा बंद करायला सांगितलं जातं.
आणि दुसरा पर्याय म्हणजे जर त्या व्यक्तीला वाटत असेल की हा आदेश चुकीचा आहे किंवा तिला तिची काही बाजू मांडायची आहे, तर तिने आदेशात जी तारीख आणि वेळ दिली आहे तेव्हा अधिकाऱ्यासमोर स्वतः किंवा वकिलामार्फत हजर राहावं आणि हा उपद्रव का काढू नये किंवा बंद करू नये याबद्दल आपलं म्हणणं मांडावं, पुरावे द्यावेत. चौथा टप्पा म्हणजे पुढील कायदेशीर प्रक्रिया. जर त्या व्यक्तीनं मुदतीत उपद्रव दूर केला नाही किंवा हजर होऊन समाधानकारक कारण दिलं नाही, तर अधिकारी पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू करतात. पुरावे तपासतात, गरज वाटल्यास जागेची पाहणी करतात आणि अंतिम आदेश देतात. हा अंतिम आदेश मग बंधनकारक असतो. ही जरी कायदेशीर प्रक्रिया असली तरी दिवाणी कोर्टाच्या तुलनेत बरीच जलद असते. कारण इथे मुख्य उद्देश काय आहे? सार्वजनिक हित जपणं आणि लोकांना होणारा त्रास लवकरात लवकर दूर करणं. त्यामुळे ही प्रक्रिया खूप प्रभावी ठरते.
हे ऐकून थोडा दिलासा मिळाला खरं, पण तरीही लोकांच्या मनात एक मोठी भीती असते बघा, की तक्रार केली, अधिकाऱ्यांकडे गेलो म्हणजे आता कोर्ट कचेरीच्या फेऱ्या सुरू, आपला वेळ जाणार, पैसा जाणार, वकील करावा लागणार. उगाच नसत्या भानगडीत पडण्यापेक्षा सहन केलेलं बरं. हा पण एक मोठा गैरसमज आहे का समाजात?
अगदी अगदी बरोबर पकडलं तुम्ही. हा सुद्धा एक खूप मोठा आणि लोकांमध्ये अगदी खोलवर रुजलेला गैरसमज आहे. कोर्ट कचेरी म्हटलं की लोकांच्या मनात एक भीती बसते, हे मान्य आहे. लांब चालणारे खटले, तारखा, खर्च हे सगळं डोळ्यासमोर येतं. पण हे जे फौजदारी प्रक्रिया संहितेचं कलम 133 आहे ना, ते मुळात तयारच केलं गेलं आहे त्वरित म्हणजे तातडीने समरी प्रोसिजरने उपाययोजना करण्यासाठी.
अच्छा, त्वरित.
हो. ह्याचा मुख्य उद्देश लोकांना दिवाणी न्यायालयाच्या त्या लांबचक आणि खर्चिक खटल्यांच्या फेऱ्यात अडकवणं हा अजिबात नाहीये. उलट सार्वजनिक उपद्रव ज्यामुळे लोकांना तात्काळ त्रास होतोय तो लवकरात लवकर थांबवणं किंवा दूर करणं, जेणेकरून सार्वजनिक शांतता, आरोग्य आणि सुव्यवस्था टिकून राहील हा आहे. त्यामुळे सामान्य दिवाणी दाव्यांपेक्षा इथे तातडीने निवारण करण्यावर कायद्याचा भर असतो. आणि वकील लावावाच लागतो असंही काही नाहीये, नागरिक स्वतः आपली बाजू मांडू शकतो.
Quick fact. खरं तर कायदेतज्ञांच्या आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मते सुद्धा कलम 133 हे सार्वजनिक शांतता, सुव्यवस्था आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सार्वजनिक आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी प्रशासनाच्या आणि दंडाधिकाऱ्यांच्या हातातील एक अत्यंत प्रभावी, जलद आणि महत्त्वाचं कायदेशीर साधन मानलं जातं. याचा योग्य वापर झाला ना तर अनेक मोठे प्रश्न सुटू शकतात. जबरदस्त माहिती, खरंच खूप उपयुक्त आहे हे. आता ही माहिती ऐकल्यावर जर तुमच्या परिसरात, तुमच्या गावात असा काही सार्वजनिक उपद्रवाचा त्रास तुम्हाला दिसत असेल किंवा होत असेल, तर तुम्ही आता गप्प न बसता योग्य अधिकाऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवणार का? खाली कमेंटमध्ये हो किंवा नाही असं नक्की लिहून आम्हाला कळवा. आणि पुन्हा एकदा आठवण, कायद्याच्या अशा किचकट वाटणाऱ्या पण आपल्या रोजच्या जगण्याशी संबंधित असलेल्या गोष्टी अगदी सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी Mahsulshahi यूट्यूब चॅनल नेहमी तुमच्यासोबत आहे. चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि तो जो घंटीचा आयकॉन आहे ना बाजूला, तो दाबा, म्हणजे आमचा नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच कळेल.
हे सगळं ऐकायला तर खूप छान आणि आश्वासक वाटतंय. म्हणजे कायदेशीर तरतूद आहे, अधिकारी आहेत, प्रक्रिया पण सांगितली तुम्ही. पण खरंच प्रत्यक्षात अशा तक्रारी करून लोकांना फायदा झालाय का? लोकांचे प्रश्न सुटले आहेत का? एखादं खरं उदाहरण किंवा अशीच एखादी यशोगाथा सांगू शकाल का? म्हणजे लोकांना ऐकून प्रेरणा मिळेल, विश्वास वाढेल की हो, आपण पण प्रयत्न करू शकतो. हो, नक्कीच. असे अनेक सकारात्मक किस्से आहेत जिथे सामान्य नागरिकांनी जागरूक होऊन या कायद्याचा आधार घेतला आणि त्यांना न्याय मिळाला आहे. एका गावामध्ये काही लोकांनी मिळून गावातून जो मुख्य सार्वजनिक रस्ता जातो त्याच्या अगदी मधोमध जागा अडवून एक मोठा ओटा म्हणजे चबुतरा बांधला होता.
रस्त्याच्या मधोमध?
हो. आता त्यामुळे काय व्हायचं की गावातून येणाऱ्या जाणाऱ्या मोठ्या गाड्यांना, ट्रॅक्टरला, ST बसला, अगदी बैलगाडीला सुद्धा वळण घ्यायला किंवा जायला खूप अडथळा व्हायचा. सतत वाहतुकीची कोंडी व्हायची, लोकांना खूप त्रास व्हायचा. गावातले लोक खूप वैतागले होते, पण कोण बोलणार? मग गावातले काही तरुण आणि ज्येष्ठ नागरिक एकत्र आले. त्यांनी महसूलशाहीवरचा व्हिडिओ पाहिला, माहिती घेतली आणि एकत्र येऊन उपविभागीय दंडाधिकारी म्हणजे प्रांतसाहेब यांच्याकडे रीतसर लेखी तक्रार दाखल केली. सोबत फोटो पण जोडले.
मग काय झालं?
अधिकाऱ्यांनी त्याची तात्काळ दखल घेतली, स्वतः जागेवर येऊन पाहणी केली आणि कलम 133 अंतर्गत ज्यांनी तो चबुतरा बांधला होता त्यांना कायदेशीर नोटीस बजावली. रीतसर सुनावणी झाली, दोन्ही बाजू ऐकून घेतल्या गेल्या आणि शेवटी अधिकाऱ्यांनी स्पष्ट आदेश दिला की तो चबुतरा सार्वजनिक जागेवरचं अतिक्रमण आहे, अडथळा ठरतोय, त्यामुळे तात्काळ काढून टाका. त्या आदेशाची अंमलबजावणी सुद्धा झाली आणि गावकऱ्यांच्या एकजुटीमुळे, जागरूकतेमुळे आणि योग्य कायदेशीर मार्गाचा वापर केल्यामुळे तो रस्ता पुन्हा पूर्णपणे मोकळा झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय झालं माहितीये? लोकांचा कायद्यावरचा आणि प्रशासनावरचा विश्वास वाढला की अरे, आपण आवाज उठवला तर न्याय मिळतो.
वाह, जबरदस्त. हे ऐकून खरंच खूप बरं वाटलं. म्हणतात ना, अडला हरी. आता पुढे काय हो म्हण, आठवते का तुम्हाला?
गाढवाचे पाय धरी. पण इथे आपल्याला गाढवाचे पाय धरायची अजिबात गरज नाहीये.
नाहीये.
नाही. म्हणायचा अर्थ इतकाच आहे की कोणताही त्रास आणि विशेषतः सार्वजनिक स्वरूपाचा त्रास गप्प बसून सहन करत राहण्यापेक्षा किंवा चुकीच्या ठिकाणी दाद मागण्यापेक्षा मदतीसाठी योग्य ठिकाणी, योग्य अधिकाऱ्याकडे जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि सार्वजनिक उपद्रवाच्या बाबतीत तहसीलदार कार्यालय किंवा प्रांत कार्यालय हेच ते योग्य ठिकाण आहे. तिथे तुमचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं जातं आणि कायद्याच्या चौकटीत राहून योग्य ती कारवाई केली जाते. त्यामुळे न घाबरता पुढे यायला हवं.
अगदी बरोबर.
तर आजच्या या आपल्या सविस्तर चर्चेतून आपण पाहिलं की सार्वजनिक उपद्रव म्हणजे नक्की काय, त्यात कोणकोणत्या गोष्टी येतात, अगदी रस्ता अडवण्यापासून ते धोकादायक इमारत किंवा सांडपाण्यापर्यंत, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असा उपद्रव होत असल्यास त्यावर कायदेशीर कारवाई कशी करता येते. हे पुन्हा एकदा लक्षात ठेवा, फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 133 अंतर्गत तहसीलदार म्हणजे तालुका दंडाधिकारी किंवा प्रांत अधिकारी म्हणजे उपविभागीय दंडाधिकारी यांना यावर कारवाई करण्याचे स्पष्ट अधिकार आहेत.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक गोष्ट आवर्जून सांगेन, सरकार कायदे बनवतं, लोकांच्या भल्यासाठी विविध योजना आणतं, पण त्याची खरी ताकद आहे ना, ती तुमच्या आमच्या जागरूकतेमध्ये आहे. आपला हक्क काय आहे हे समजून घेण्यात आणि गरज पडल्यास त्यासाठी योग्य वेळी योग्य ठिकाणी शांततेच्या मार्गाने उभं राहण्यात आहे. माहिती मिळवा, जागरूक व्हा आणि अन्याय सहन करू नका. तुमचा आवाज महत्वाचा आहे.
अशीच उपयुक्त माहिती नियमितपणे मिळवण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तो जो बेल आयकन आहे ना बाजूला, त्याला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमचा नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच समजेल. तुम्हाला अजून कोणत्या कायदेशीर, महसुली किंवा सरकारी योजनेच्या विषयावर माहिती हवी आहे हे आम्हाला खाली कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आम्ही पुढच्या भागात त्यावर चर्चा करण्याचा नक्की प्रयत्न करू. तुमचे प्रश्न आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. अधिक माहितीसाठी आणि आमच्याशी थेट संपर्कात राहण्यासाठी तुम्ही आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सुद्धा सामील होऊ शकता. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, नक्की जॉईन व्हा. आणि हो, एक कळकळीची विनंती, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर तो आपल्या गावातल्या, तालुक्याच्या किंवा मित्रमंडळींच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये नक्की फॉरवर्ड करा. ही कायदेशीर माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायला हवी, जेणेकरून कोणीही आपल्या हक्कांपासून वंचित राहणार नाही आणि लोकांना योग्य मार्ग कळेल. ज्ञानाचं दान हे सर्वश्रेष्ठ दान म्हणतात. आजचा हा संवाद, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर माहिती आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर लाईक बटन दाबायला विसरू नका आणि इतरांसोबत शेअर करा. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू एका नवीन विषयासह आणि नव्या माहितीसह पुढच्या भागात. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.